जल जंगल जमिनी लुटल्या जात आहेत. नवापूर एमआयडीसी विरोधात सव्वीस जानेवारीला तहसील कार्यालयावर तीव्र आंदोलनाचा इशारा. नवापूर प्रतिनिधी. नवापूर तालुक्यातील कोटडा गाव परिसरातील आदिवासींच्या जलजंगल जमिनींवर एमआयडीसीकडून बेकायदेशीर हस्तक्षेप होत असल्याचा गंभीर आरोप करत सत्यशोधक शेतकरी सभेने थेट इशारा दिला आहे. अन्याय थांबवला नाही तर प्रजासत्ताक दिनी म्हणजे सव्वीस जानेवारी दोन हजार सव्वीसला नवापूर तहसील कार्यालयावर मोठ्या प्रमाणावर शांततामय पण तीव्र लोकशाही आंदोलन छेडण्यात येणार आहे. ग्रामपंचायतीची परवानगी न घेता जमीन एमआयडीसीच्या नावावर, स्मशानभूमी, गुरचराई व पिण्याच्या पाण्याच्या जमिनी अधिग्रहणाचा आरोप, पुनर्वसनाशिवाय आदिवासींची बेदखली, अन्यायकारक व असंवैधानिक कारवाई, वनहक्क कायदा व पेसा कायद्याची अंमलबजावणी न झाल्याचा ठपका, पानंद रस्त्याचे काम बेकायदेशीररित्या बंद केल्याचा आरोप. सत्यशोधक शेतकरी सभेच्या नेतृत्वाखाली प्रशासनाला दिलेल्या निवेदनात नऊ प्रमुख मागण्या मांडण्यात आल्या असून तात्काळ लेखी निर्णय न दिल्यास आंदोलन अटळ असल्याचा स्पष्ट इशारा देण्यात आला आहे. आंदोलनामुळे कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाल्यास संपूर्ण जबाबदारी प्रशासन व वन विभागाची राहील, असेही स्पष्ट करण्यात आले आहे. आदिवासी हक्कांसाठी नवापुरात मोठ्या संघर्षाची तयारी. पाहत रहा Lokseva News चोवीस तास.
तहसीलदार नवापूर यांना निवेदन देण्यात आलं. दिल्ली या ठिकाणी किसान आंदोलन जे झालं त्या आंदोलनाला आज पाच वर्षे पूर्ण होत आहेत. त्या आंदोलनादरम्यान माननीय मोदी सरकारने शेतकऱ्यांना जे आश्वासन दिलं होतं की शेतकऱ्यांच्या शेतीमालाला हमीभाव देणारा एम एस पी गॅरंटी कायदा करणार, परंतु आज पाच वर्षे पूर्ण होत आहेत, आजपर्यंत मोदी सरकारने तो कायदा केलेला नाही आणि शेतकऱ्यांकडून आज मक्का, ज्वारी, भात, सोयाबीन असं अनेक जे पिकं आहेत ते कवडी मोलाने खरेदी करतायत. त्याच्या विरोधात आणि इथलं वन खातं जे आहे ते वन खातं आदिवासींच्या जमिनीवर बेकायदेशीरपणे अडथळा निर्माण करतायत. महाराष्ट्र शासनाने आदिवासी वन हक्क कायद्याअंतर्गत मिळालेल्या जमिनीत सुधारणा करण्यासाठी एकशे तेहतीस योजनाचा हा जी आर दोन हजार चोवीस रोजी काढलेला आहे. या अगोदर सुद्धा अनेक जी आर काढलेले आहेत. कायद्यामध्ये स्पष्ट आहे की आदिवासींना वनपट्टा मिळाला त्याच्या सुधारणा करण्यासाठी त्यांना सूट दिलेली आहे किंवा पूर्ण अधिकार त्यांना दिलेला आहे, परंतु जाणून बुजून वन खातं हे हस्तक्षेप करतात. करंजी ग्राम ग्राम पंचायत अंतर्गत खोचापाडामध्ये पानंद रस्ता मंजूर आहे. पानंद रस्त्याचे काम सुरू असताना वन खात्याचे रेंजर चिंचपाडाचे पी पी पगारे हे जाणून बुजून अडथळा निर्माण केलेला आहे आणि त्या रस्त्याचं काम बंद पडलेलं आहे. त्यांच्यावर ॲट्रॉसिटी अंतर्गत गुन्हा दाखल करावा आणि पानंद रस्त्याचे काम हे सुरळीतपणे सुरू करावे. या त्याच्यानंतर दोन हजार तेवीस रोजी सत्यशोधक शेतकरी सभेच्या वतीने नंदुरबार ते मुंबई पायी पैदल महामोर्चा करण्यात आलेला होता. त्या मोर्चाला माननीय मुख्यमंत्री साहेबांनी लेखी आश्वासन दिलेलं होतं. त्या लेखी आश्वासनाला सुद्धा आज तीन वर्षे पूर्ण होत आहे, परंतु इथलं प्रशासन त्याची सुद्धा अंमलबजावणी करत नाही. नुसतं कागदपत्रे हे राबवत आहेत, कागदावर कायदे करतायत, काग-, कागदावर नियम बनवतायत, परंतु त्याच्या प्रत्यक्ष अंमलबजावणी होत नाही. आज आदिवासी वनपट्ट्या मिळालेल्या जमिनीमध्ये जमीन सपाटी कर-, करत असताना, विहीर खोदत असताना, जमीन सपाटी कर-, करत असताना, बोरवेल करत असताना हे वन खाते मुद्दाम म्हणून तिथे जाऊन अडथळा निर्माण करतात आणि ठेकेदारावर असेल किंवा जेसीबी मालक असेल, ट्रॅक्टर मालक असेल, यांचे वाहने जप्त करण्याचे काम हे बेकायदेशीरपणे सुरू आहे. त्यांच्यावर काय कारवाई करावी, अन्यथा सव्वीस जानेवारी दोन हजार सव्वीस प्रजासत्ताक दिनी सत्यशोधक शेतकरी सभा हा तीव्र आंदोलन छेडेल आणि यांच्यामुळे कायदा सुव्यवस्था निर्माण झाल्यास सर्वस्व जबाबदारी चिंचपाडा रेंजर हे राहतील, हे आज आम्ही आज ठणकावून सांगत आहे.